नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे आले मंचरवरून आलेले आहेत, तर त्यांच्याबद्दल आज आपण माहिती विचारणार आहे. आणि असं कळलंय की त्यांचे गाणे पण खूप मस्त असतात. नेमकं आता आपण विचारू आणि आपले महाराष्ट्राचे लाडके लेखक मामा म्हणजेच आपले शिरपतराव. तर मामा, तुम्हाला काय विचारायचं त्या मावशींना विचारा.
ना खूप दिवसापासून आपल्या यायची यायची म्हणत होती. खूप दिवस तिची इच्छा होती का आम्हाला या टीमला भेटायचे.
हम्म.
सगळे सगळे जेवढे आपले कलाकार युट्यूबचे, ती आवाजावरून त्या माणसांना ओळखीते लगेच. फोनवर जर बोललं ना तरी ती म्हणते अमका अमकाच माणूस आहे तो, त्याला माझ्या संपर्क करा.
हा. हा.
ती मग ती मी जर घरी जर असते तर मी भाजी कापताना सुद्धा तुमचे व्हिडिओ बघतोय, पाणी ठेवताना सुद्धा व्हिडिओ बघतोय. सगळे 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 ते आपले जेवढे A to Z कार्यक्रम ते बघतात.
हो, मी तुमची फॅन आहे.
हा हा.
हा.
कसे वाटतात मावशी तुम्हाला आमचे व्हिडिओ?
छान वाटतात, मनोरंजन आहे.
हा.
हो,
तुम्हाला पण असं कधीतरी असं वाटलं असेल ना का मला यांच्यासोबत व्हिडिओ मध्ये काम केलं पाहिजे म्हणून?
खूप दिवस मला अपेक्षा होती. मी रवी नेरकन त्यांच्या सुद्धा मी बातचीत केली होती, मधुकर कुटे त्यांच्याशी बातचीत केली होती.
हा. अच्छा.
पण अचानक मला शिरपतदादाचा नंबर मिळाला, त्यामुळे मी लगेचच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी लगेचच मला सर आहेत ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिलं.
हम्म.
त्यांनी डायरेक्ट मला बोलवलं, सो 14 तारखेला फिक्स तुम्ही आले पाहिजेत. मग मी 14 तारखेला घर सोडलं आणि इकडे जॉईन झाले यांच्याकडे, म्हणजे यांना भेटीसाठी यांच्या.
हा हा. अच्छा, मग यांना काही सकारा सरांकडे बोलवलेलं होते का?
नाही, ते म्हणजे खास भेटायला आपल्याला आलतं.
अच्छा.
पण त्यांची खूप दिवसाची इच्छा होती का मला या क्षेत्रामध्ये थोडंफार झळकायचे.
हं. हा हा.
ते खूप हुशार आहे, ज्ञानिक आहे, जाणिक आहे सगळे, पण त्यांना या क्षेत्रामध्ये यायची खूप इच्छा होती. तर ती इच्छा आपण आपल्या तिला म्हातारपणात आपण तिची इच्छा का होईना आपण तिची पुरी केली.
हो हो, योग आल्याशिवाय नसतं काय असं आहे ना.
काही विषय नाहीये.
हा.
तुम्ही आमच्यासोबत म्हणजे आता तुम्ही आमच्याकडे आल्या म्हटल्यावर तुम्हाला आपण प्रत्येक चॅनेलला झळकवूच असं म्हणजे नक्कीच येईल.
तर तर काय झालं असेल, समजा ती आपले व्हिडिओ खूप बघती, ती आपल्या लय खुश आहे, पण तिला जे गणपतीचे याचे तिचे गाणे येतात,
हा. हम्म.
हो, मी स्वतः तयार करते
हा, तर ते गाणे आपल्याला आस्वाद घ्यायचं का ते
मावशी, मग आम्हाला एखादं गाणं म्हणून दाखवा ना, तुम्ही कसं म्हणतात.
गणपतीची आरती म्हणून दाखवतो.
आरती.
हो.
आरती तर आता सगळ्यांनाच येते, पण गाणं म्हणून दाखवा.
नाही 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 नाही, आगळी वेगळी आरती आहे तिची.
मी काय करते, शब्द तयार करते, शब्दामध्ये नंतर मग वाक्य रूपांतर करते आणि वाक्यामध्ये नंतर मग मी गाणं तयार करते.
हा.
असं मी अनेक गाणी तयार केली.
हा. पण असं तुम्हाला एकदम तुमचं आवडीचं एखादं भारी गाणं असेल ते आम्हाला देवाचं असू द्या कोणतं.
मी कोरोनामध्ये सुद्धा मी गाणी 2-3 तयार केली, पण मला मार्गदर्शन नव्हतं, सपोर्ट नव्हतं कोणाचा, त्यामुळे यूट्यूबला मी येऊ शकले नाही आणि गाणी माझी अशीच अंधारातच राहिली ती लपून.
आणि आजचा सण म्हणजे गोकुळाष्टमी पण आहे, तुम्ही त्यावर जरी म्हणून दाखवलं आम्हाला तरी आनंद वाटेल.
मी एक महागाईवरती मी एक चालू जमान्यावरती, कारण
चालेल चालेल.
मी काय म्हणतो मावशी, तुम्ही ना आज गोकुळाष्टमी, परत 15 ऑगस्ट आहे,
हा.
हम्म.
या निमित्ताने ना मावशीच्या तोंडची आपल्याला ना गणपतीची आरती ऐकायची.
आरती.
चालेल चालेल, काय अडचण नाही.
कारण असं महागाई खूप झालेली आहे आणि एक महागाईचा मासासूर घरोघर घुसलाय.
हा.
त्या महागाई भरमसाठ झालेली आहे. त्यामुळे माझं गणपतीला साकडा आहे की गणपती बाप्पा तू महागाई घेऊन जा वरती आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, महागाई बाप्पा घेऊन जा वरती. जय देव जय देव. गुळ साखरेचे वाढले भाव, नारळाचे नाही बाजारी भाव. कसे करू बाप्पा 21 मोदक, पावन करून घ्या 5 मोदक. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, खिशातले पैसे भरभरा सरती. जय देव जय देव. भांडवलदारांना आलाय माज, हात भट्टीवाले करत्यात राज. काळ्या पैशाला भलताच भाव, स्मगलरांचे गाजे चौकडे नाव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, महागाई बाप्पा घेऊन जावरती. जय देव जय देव. भ्रष्टाचार सुटलाय सोसाट, अत्याचार पळतोय त्या पाठोपाठ. खून दरोड्यांचे वाढले प्रमाण, शेतकरी घेतात बिंदास फास. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, महागाई बाप्पा घेऊन जावरती. जय देव जय देव. लहानपणी लेकरांना लागतात आईबाप, म्हातारपणी त्यांना उचकून देतात. पैसे देऊन इंग्लिश कुत्री आणतात, तूप पोळी घालून त्यांचा सांभाळ करतात. चालू पिढी आता झाली निर्लज्ज, आळा घाला बाप्पा आता तुम्ही त्याच्यावर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, महागाई बाप्पा घेऊन जावरती. जय देव जय देव. गावठी माल जातोय आपला परदेशी, हायब्रीड आलाय आपल्या नशिबी. डायबिटीजचे प्रमाण वाढले जोमानी, दक्षता घ्यावी आता मोदी साहेबांनी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, महागाई बाप्पा घेऊन जावरती. जय देव जय देव. महागाई बाप्पा घेऊन जावरती. जय देव जय देव. मंगलमूर्ती मोरया.
कसं वाटलं गाणं काय?
गाणं तर खूप मस्त होतं मामा, कारण की ना म्हणजे यांच्या ते आरतीमध्ये प्रत्येक माणसाच्या पाठीमागं काय होतं, शेतकरी का गळफास घेतो, काय होतं, हे सगळं त्याच्यामधून जाणवलं जातंय.
हा, काय राहतं काजलाचे खूप कलाकार आहे, पण ते कलाकार अंधारात राहिले.
हा.
असे कलाकार खूप आहे, पण ते अंधारात राहिले, त्यांना असं कुणी उजेडात आणत नाही.
बरोबर.
आणि ते आपण आजपर्यंत मी खूप कलाकार असे उजेडात आणले, त्यांना मार्गदर्शन दिलं. ते त्याच्यातून जशी पाण्यात नाव तरंगून जाते असे कलेतून ते तरंगून गेलेले. तर आजही बी आपले लोक नाव काढतात, बुवा याच्या या माणसामुळे आपल्याला हा हे काम भेटलं, ते काम भेटलं, इकडे जायला भेटलं, तिकडे जायला भेटलं.
हम्म. बरोबर.
आता आपले त्या मागं का ना, मी मुंबईला 3 लाख 2 लाख जरी भरून जातो.
हो.
ते आता गावात गेला का मला प्रत्येक लोक मध्ये हो कधी मुंबईला जायचे परत, पिक्चरला कधी जायचे, पिक्चरला कधी जायचे. आता 12 सप्टेंबरला आपलं पिक्चर येत होते, तिकडून पुढे आपली आणखी प्रगती आणखीन जमाना चालणार आहे.
हो. नक्कीच.
सांगायचं म्हणजे माझे वडील आहेत ना, माझ्या वडिलांना खूप शौक होता, गाण्यांचा शौक होता. त्यांनी नाटकात अनेक कामं केली. 3 चौक 13, रक्ताची ओढ, बेवनशाही असे भरपूर त्यांनी नाटकात कामं केलेली. त्यांचाच वसा मला आलेला आहे माझ्याकडं.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. ते म्हणता ना आपली जुनी पिढी जे करते ते रक्तामध्ये थोडंफार तरी असतच माणसाच्या. हा.
आणि मी एक समाजसेविका आहे, मला लग्न जमवायचा खूप छंद आहे.
हा ना.
हा, हे माझ्या वडिलांच्या पण रक्तात होतं ते, त्यांचाच वारसा माझ्याकडे आलेला आहे.
चांगलं.
मी अनेक लोकांची लग्न जमवली, ठाकरांच्या वगैरे मुलींचे लग्न जमवली, ज्यांचे ज्यांचे लग्न जमवले त्या आनंदात अगदी सुखाने नांदतायत.
असं म्हणजे कोणाचं पण वेल मांडवर नेतात तुम्ही.
हो हा.
खूप मस्त काम करतात मावशी तुम्ही आणि तुमचा आवाज पण खूप मस्त आहे. ऐकून एकदम प्रसन्न वाटतंय, छान वाटलं. आणि खरंच म्हणजे तुम्ही ह्या गोष्टीमध्ये थांबायला नाही पाहिजे की तुम्ही तुमची कला जगासमोर दाखवली पाहिजे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे अजून तुम्हाला प्रोत्साहन भेटेल पुढे असं.
हम्म.
धन्यवाद ताईने आपल्याला.
खरंच thank you really, खूप मस्त वाटलं तुमचं गाणं.
<laughs> हा ना. कस काय वाटलं मंडळी बघा आमची या वयातली आजी तो माणूस वय की तुमचं
तरी काय असेल ते असेल, शेवटी जुन्या लोकांना
आता.
तुमचं नाव नाही सांगितलं, सगळं झालं मावशी, पण नाव सांगितलं नाही तुम्ही.
जुन्या. हो, माझा शैला दिगंबर भोर, मंचर.
हा, अच्छा.
अच्छा,
तर मित्रांनो, आज मावशींचं पहिलं गाणं होतं युट्यूबला, म्हणून त्यांचं थोडं मध्ये मध्ये तर थांबत पण होत्या, पण गाणं खूप मस्त वाटलं, छान वाटलं, काही विषय नाहीये.
नाही नाही.
आता नेक्स्ट टाइम ते अजून मोठं गाणं म्हणतील, छान छान गाणे आपल्याला ऐकायचे असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटलेत आमचे गाणे म्हणून,
तुम्हाला काय गाण्याची आवड असेल, गोंधळाची असू, खंडोबाची असू, नाट्यगीत असू, असे पारंपरिक गीत असू, जर तुम्हाला लागत असेल तर shirpatrao comedy चॅनलला लाईक करा. तुम्ही आम्हाला कमेंट पाठवा, आम्ही त्या मापे तुम्हाला गाणे सुद्धा पाठवू शकतो.
आणि चॅनल शेअर पण करा.
धन्यवाद.
धन्यवाद.